Dhammasurya चॅनलच्या सर्व श्रोत्यांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण धम्मपदातील गाथा नंबर 53 आणि गाथा नंबर 135 ह्या दोन गाथांचा अभ्यास करणार आहोत. तर ह्या गाथा भगवंतांनी महाउपासिका विशाखा हिला उपदेश करताना ह्या गाथा म्हटलेल्या आहेत. खरोखर महाउपासिका विशाखा यांचं बौद्ध इतिहासात फार महत्त्वाचं स्थान आहे. ज्याप्रमाणे अनाथपिंडकाने जेतवन महाविहार सोन्याची नाणे पसरून विकत घेतले आणि भगवंतांना दान केले, त्याचप्रमाणे महाउपासिका विशाखा हिनेही पूर्वाराम नावाचं विहार बांधून त्या श्रावस्ती येथेच पूर्वेच्या दिशेला असलेला पूर्वाराम महाविहार दानात दिला. आणि भगवंतांनी श्रावस्ती येथे जे 25 वर्षावास घालवले, त्यात 25 पैकी 6 वर्षावास ह्या मातेच्या, माता विशाखा हिच्या पूर्वाराम विहारात घालवले. 6 वर्षावास. ती कशी दानी होती, तिचा इतिहास काय आहे, हे पण आज बघणार आहोत. यथापि फुफरा सिंह कैरामाला गुणे बहु, एवं जातेन मच्चेन कत्तबं कुशलं बहु. जैसे फुलांच्या राशीतुनी कैमाला गुंफित जावे, मरते मानवाने तैसे कर्म कुशल करीत जावे. ज्याप्रमाणे फुलांच्या राशीतून फुलांचे अनेक हार गुंफले जातात, त्याचप्रमाणे जन्माला आलेल्या मर्ते मानवाने पुष्कळ कुशल कर्म करीत राहावे. यथा दंडेन गोपालो गावो पाचेति गोचरं, एवं जराच मच्चूच आयु पाचेंती पाणिनं. जसे गुराखी दांड्याने हाकी गुरे कुरणापासी, जरा मरण आयुवंती तैसे हाकती प्राण्यांसी. ज्याप्रमाणे एखादा गुराखी गायींना दंडुक्याने गायरानाकडे हाकत नेतो, त्याचप्रमाणे म्हातारपण, आयु आणि मृत्यू प्राण्यांना हाकत असतो. अशा रीतीने भगवंतांनी महाउपासिका विशाखा ही मार्गदर्शन करताना म्हटलेले आहे. ते श्रावस्तीच्या पूर्वाराम विहारात विहरत असताना भगवान बुद्धांनी पूर्वाराम विहाराची दानी महाउपासिका विशाखाला उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. महाउपासिका विशाखा ही भद्दीय शहराच्या एक श्रेष्ठी धनंजय व त्याची पत्नी सुमनदेवी यांची कन्या व राजा बिंबिसाराच्या राज्यातील सर्वात श्रीमंत अशा पाचपैकी एक असलेल्या मेंढक नावाच्या श्रीमंताची ती नात होती. विशाखा ही 7 वर्षाची असतानाच भगवंत भद्दीय शहरी आले. तेव्हा श्रेष्ठी मेंढक विशाखाला तिच्या 500 मैत्रिणी व सेवकाबरोबर बुद्धांचे प्रवचन ऐकण्यास घेऊन गेला. प्रवचन ऐकून विशाखा तिचा आजा श्रेष्ठी मेंढक व अन्य 500 सोबती श्रोतापन्न झाले. वयात आल्यानंतर विशाखाचे लग्न श्रावस्तीच्या मिगार नावाच्या एका श्रेष्ठीचा मुलगा पुण्यवर्धन याचेबरोबर झाले. एके दिवशी विशाखाचा सासरा मिगार भोजन करीत असताना त्याच्या घरासमोर एक भिक्षू भिक्षा ग्रहण करण्यासाठी उभे राहिले, परंतु मिगारने त्याकडे दुर्लक्ष केले. हे बघून विशाखा त्या भिक्षूंना म्हणाली, भंते माफ करा, माझे सासरे शिळे अन्न खात आहेत.
हे ऐकून मिगार रागाने लालबुंद झाला व विशाखाला घर सोडून जाण्यास सांगितले. परंतु विशाखाने असे करण्याचे नाकारले आणि तिच्या वडिलांनी तिच्या मदतीसाठी व सल्ल्यासाठी पाठवलेल्या 8 विद्वानांच्या मंडळाकडे तिने आपली तक्रार नोंदवली व त्या मंडळाला विनंती केली की मी दोषी की निर्दोषी आहे ते त्या मंडळाने ठरवावे. व तिने सासऱ्यालाही सांगितले की त्या 8 सल्लागारांच्या सल्ल्यानेच मी वागीन. जेव्हा ते 8ही सल्लागार तिथे येऊन पोहोचले तेव्हा मिगाराने त्यांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. त्यावर त्या ज्येष्ठ सल्लागार मंडळाने विशाखा निर्दोष असल्याचा निवाडा दिला. नंतर विशाखाने निवेदन केले की ती पूर्णतः बुद्धांच्या शिकवणीवर विश्वास ठेवणारी असल्यामुळे ती बुद्धांच्या भिक्षूंचा अनादर कदापिही सहन करू शकत नाही. शिवाय तिने बजावले की ज्या घरात भिक्षूंना बोलावून त्यांना भिक्षान्न व इतर दान देण्याचे स्वातंत्र्य मला नसेल तर अशा घरी मी कदापिही राहणार नाही. ह्या बजावण्याचा परिणाम असा झाला की बुद्धांना व त्यांच्या भिक्षूंना आमंत्रण देण्याची परवानगी तिला देण्यात आली आणि दुसऱ्याच दिवशी विशाखाने बुद्धांना व त्यांच्या शिष्यांना भोजनाचे आमंत्रण दिले. भोजन वाढण्याच्या कामात मदत करण्यासाठी तिच्या सासऱ्याला तिने विनंती केली, परंतु त्याने तिची विनंती नाकारली. भोजनानंतर भगवंताचा उपदेश ऐकण्यासाठी यावे म्हणून सासऱ्याला पुन्हा तिने विनंती केली. यावर सासऱ्याने विचार केला की दुसऱ्यांदा तिची विनंती अवहेरणे बरे नाही, म्हणून त्याने त्याचे गुरु निगंठ साधू यांची त्यासाठी परवानगी मागितली. त्यावर त्या गुरूंनी पडद्याच्या आडून बुद्धांचे प्रवचन ऐकण्याची परवानगी दिली. बुद्धांचे ते पडद्यामागून ऐकलेल्या प्रवचनाने मिगाराला श्रोतापत्ती फल प्राप्त झाले. त्याने बुद्धांचे व त्याची सून विशाखा हिचे आभार मानले आणि जाहीर केले की यापुढे विशाखाला माझ्या मातेसमान मानतो. तिने मला दुसरा जन्म दिला आहे आणि यावरूनच पुढे तिला सारं जग मिगार माता या नावानेच ओळखू लागले.
विशाखा मिगार मातेला 10 मुले व 10 मुली होत्या. त्यांच्यापासून अनेक नातवंड तिला झाली. विशाखाकडे तिच्या वडिलांनी तिला दिलेले अनेक रत्नजडित दागिने अहेर म्हणून मिळालेले होते. एके दिवशी विशाखा तिच्या लवाजम्यासहित जेतवन विहारात गेली. तिथे तिच्या लक्षात आले की तिचे रत्नजडित दागिने अंगावर खूप जड झाले. तिने अंगावरील सर्व दागिने काढून एका शालीत गुंडाळले आणि तिच्या दासीकडे दिले. दासी ते सर्व दागिने विहारातच विसरून गेली. कोणी उपासकांच्या विसरलेल्या वस्तूंची निगराणी ठेवण्याचे काम भंते आनंदकडे असायचे. विशाखाचे दागिने सुद्धा त्यांनी नीट सांभाळून ठेवले होते. विशाखाने तिच्या दासीला पुन्हा विहाराकडे पाठवले. मात्र तिला बजावले की ते दागिने जर भंते आनंदकडे सुरक्षित असतील तर ते वापस मागू नये, मी ते संपूर्ण दागिने त्यांना दान करीन. परंतु भंते आनंद यांनी विशाखाचे असे दान स्वीकारले नाही. नंतर तिने विचार केला की ते दागिने विकून आलेले पैसे दान करावे. परंतु एवढ्या किमती दागिन्यांची पुरेपूर किंमत देऊ शकेल असा एकही गिराईक तिला मिळाला नाही. तेव्हा तिने ते दागिने 900 कोटी 1 लाख रुपयांना स्वतःच विकत घेतले. बघा, तिनं ते दागिने 900 कोटी 1 लाख रुपयांना स्वतःच विकत घेतले व त्या पैशांनी तिने शहराच्या पूर्वेला एक मोठे विहार धम्म प्रचारासाठी बांधून दिले. त्या विहाराचे नाव पूर्वाराम असे ठेवण्यात आले. अशा विशाखा मिगारमातेला उद्देशून भगवंतांनी ही गाथा म्हटली. यथापि पुफरासिंह कैरामाला गुणे बहु एवं जातेन मच्चेन कत्तबं कुसलं बहु. जैसे फुलांच्या राशीतुनी कैमाला गुंफित जावे, मरते मानवाने तैसे कर्म कुशल करीत जावे. ज्याप्रमाणे फुलांच्या राशीतून फुलांचे अनेक हार गुंफले जातात, त्याचप्रमाणे जन्माला आलेल्या मरते मानवाने पुष्कळ कुशल कर्म करीतच राहावे. अशा रीतीने भगवंतानी विशाखेला हा उपदेश केला, कारण तिनं किती महागडे दागिने विकून समजा किंवा त्या दागिन्याच्या बदल्यात तिने पूर्वाराम विहार बांधून दिलं. हे स्वतःसाठीच नव्हे तर साऱ्या जनतेसाठी, की जिथे भगवंताचा उपदेश लोक ऐकतील आणि शहाणे होतील. अशा रीतीने एवढ्या किमती दागिन्यांची पुरेपूर किंमत देऊ शकेल असा एक माणूस तिथे मिळाला नाही. इतके पैसे म्हणजे जवळजवळ 900 कोटी 1 लाख रुपये त्या काळचे. त्या काळामध्ये सोन्याच्या नाण्यांना 1 रुपया समजला जाई. सोन्याचं एक नाणं असायचं, त्याला 1 रुपया जवळजवळ आपण समजूया. अशा पद्धतीनं त्या काळामध्ये 900 कोटी 1 लाख रुपयांना स्वतःच ते घेऊन तिने ते धम्मप्रचारासाठी पूर्वाराम विहार बांधून दिले. अशा विशाखा मिगार मातेला उद्देशून भगवंतांनी वरील गाथा म्हटली. याप्रमाणे दुसरी गाथा नंबर 135 इथे भगवंतांनी मिगारमाता विशाखा आणि काही उपासिकांना ह्या गाथेमध्ये उपदेश केलेला आहे. म्हातारपण आणि मृत्यू प्राण्यांचे आयुष्य संपवते. तर अशा रीतीने भगवंतांनी ह्या गाथेत उपदेश केलेला आहे. यथा दंडेन गोपालो गावो पाचेति गोचरम एवं जराच मच्चूच आयु पाचेति पाणिनम. जसे गुराखी दांड्याने हाकी गुरे कुरणापासी, जरा मरण आयुवंती तसे हाकती प्राण्यांसी. ज्याप्रमाणे एखादा गुराखी गायींना दंडुक्याने गायरानाकडे हाकत नेतो, त्याचप्रमाणे म्हातारपण, आयु आणि मृत्यू प्राण्यांना हाकत असतो. ते भगवंतांनी ही गाथा केव्हा म्हटली, तो प्रसंग असा आहे. श्रावस्ती येथील पूर्वाराम विहारात विहरत असताना तथागतांनी विशाखा वगैरे 500 उपासिकांना उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. एकदा श्रावस्ती येथील 500 उपासिका महाउपोसथाच्या दिवशी पूर्वाराम विहारात उपोषण पाळण्यासाठी आल्या. तेव्हा विशाखा उपासिका तेथील वृद्ध असलेल्या उपासिकांना विचारू लागली की त्या कशासाठी उपोषण करू इच्छितात. वृद्ध उपासिका उत्तरल्या, दिव्य संपत्ती प्राप्त करण्यासाठी, अर्थातच निब्बाण प्राप्त करण्यासाठी. मध्यवयीन स्त्रियांना विचारल्यावर त्या उत्तरल्या, सवतीकडून सुटका व्हावी म्हणून. आणि तरुण स्त्रियांना विशाखाने विचारले तेव्हा त्या म्हणाल्या, पहिल्या बाळंतपणात पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून. आणि कुमारिकांना विचारल्यावर त्या म्हणाल्या, त्यांना योग्य वर प्राप्ती व्हावी म्हणून त्या उपोषण करण्यासाठी आलेल्या आहेत. अशा तऱ्हेने प्रत्येक वयोगटातील स्त्रिया वेगवेगळ्या इच्छा मनाशी धरून आलेल्या पाहून विशाखाने त्या सर्व स्त्रियांना भगवंताकडे नेले व क्रमशः सर्वांनी मनाशी बाळगलेल्या इच्छा भगवंतांना ऐकवल्या. त्या सर्व उपासिकांच्या इच्छा ऐकून शास्ता म्हणाले, विशाखे, जन्म, म्हातारपण आणि मृत्यू प्राण्यांचे मागे सतत मागे लागलेले असते. कारण जो जन्मलेला आहे तो कधीतरी वृद्ध होणारच. वृद्धत्व हे व्याधीकडे, शरीर नाशाकडे प्राण्याला क्षण प्रतिक्षण नेत असते आणि शेवटी मृत्यू एके दिवशी प्राण्यावर झडप घालतो व प्राण्यांना जीवनापासून दूर करतो. असे असले तरी लोक या भवचक्राच्या तावडीतून सुटण्यासाठी, जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होण्यासाठी प्रयत्न करीत नाहीत, तर जन्ममरणाच्या चक्रातच अडकून राहणे पसंत करतात. असे सांगून धम्मोपदेश करताना तथागतांनी ही गाथा म्हटली, ज्याचा भावार्थ असा आहे की ज्याप्रमाणे गुराखी गुरांना गायरानाकडे चरण्यासाठी घेऊन जाताना दांड्याने हाकीत नेतो, त्याचप्रमाणे वृद्धावस्था व मृत्यू प्राण्यांच्या जीवनाला, त्यांच्या आयुष्याला हाकीत असतो. इथे वृद्धावस्था आणि मृत्यू गुराख्याप्रमाणे आहेत. जीवन किंवा आयुष्य हे गुराप्रमाणे आहे आणि मृत्यू गायरानाप्रमाणे, चरण्याच्या स्थानाप्रमाणे आहे. जन्म प्राण्याला वृद्धावस्थेकडे नेतो, वृद्धावस्था व्याधीकडे नेते आणि व्याधी मृत्यूकडे नेते आणि शेवटी मृत्यू या सर्वापासून अलग करतो. ह्या धम्मदेशनेने बऱ्याचशा उपासिका श्रोतापत्ती फलास प्राप्त झाल्या. म्हणून भगवंतांना त्या स्त्रियांना हेच सांगायचे आहे की तुम्ही ह्या संसाराच्याच गोष्टी करता. कोणी सवतीकडून सुटका व्हावी तर कोणी योग्य वर मिळावा, कोणी बाळंतपणात पुत्रप्राप्ती व्हावी वगैरे वगैरे. ह्या इच्छा ह्या भवसागरातच गुंतण्याच्या आहेत. ह्या इच्छा तेवढ्या महत्त्वाच्या नाही. आणि उपोषत म्हणजे हे काही कर्मकांड नाही की ज्याचे इच्छा करून तुम्ही उपोषत करता. उपोषत हे तर स्वास्थ्यासाठी आहे. त्यासाठी स्वास्थ्य मिळवण्यासाठी, स्वास्थ्य नीट ठेवण्यासाठी आणि धम्मात स्थित होण्यासाठी हे उपोषत पाळलं जाते. विशाखा ही धनंजय श्रेष्ठीची मुलगी होती. तिच्या आईचे नाव सुमनदेवी आणि आवडत्या आज्याचे नाव, जो अत्यंत श्रीमंत होता, त्याचे नाव मेंढक होते. हे आपण आता पाहिलेच आहे. जेव्हा विशाखा फक्त 7 वर्षाची होती त्यावेळी तिच्या जन्मस्थळाला अंगदेशातील भद्दीय या गावाला बुद्धांनी भेट दिली होती. त्या भेटीच्या वेळी श्रेष्ठी मेंढक विशाखाला म्हणाला, प्रिय मुली, बुद्धांचा हा भेटीचा दिवस हा तुझ्यासाठी व माझ्यासाठीही अत्यंत आनंदाचा दिवस आहे. ज्या तुझ्या देखभालीसाठी ठेवलेल्या दासी आहेत त्या सर्वांना बोलव व रथावरती बसून त्यांच्या समवेत बुद्धांच्या स्वागतासाठी पुढे जा. तात्काळ ती तयार झाली. बघा, 7 वर्षाची मुलगी आहे आणि श्रेष्ठी मेंढकाच्या आदेशाप्रमाणे बुद्धांकडे गेली.
त्यांना वंदन केले व आदराने जाऊन बाजूला बसली. तिच्या त्या सभ्य वर्तनाने बुद्धांना अत्यंत आनंद झाला. त्यांनी तिला व इतरांना धम्म समजावून सांगितला. जरी ती 7 वर्षाची चिमुरडी असली तरी इतरांच्या तुलनेत शिलात अत्यंत प्रतिष्ठित झालेली होती आणि म्हणूनच तथाकडून धम्म ग्रहण करता क्षणीच तिने निब्बाणाचे पहिले फल स्रोतापत्ती फल प्राप्त केले. त्रिपिटकात उल्लेख आढळतो की ऐन तारुण्यात असताना पुरुषाप्रमाणे बलवत्ता व स्त्रीप्रमाणे कोमलता व मादकता तिला प्राप्त होती. तिचे केस मोराच्या शेपटीप्रमाणे होते व मोकळे सोडल्यास तिच्या झग्याच्या टोकापर्यंत जाऊन पुन्हा वर वाकत असत. इतके लांबलचक व कुरडे होते. तिचे ओठ लाल, चमकदार व अत्यंत मऊ असे होते. तिचे दात अत्यंत पांढरे शुभ्र, सरळ आणि एका ओळीत ठेवलेल्या मोत्याप्रमाणे चमकत असत. तिची कांती सोनेरी रंगाची व कुठलेही सौंदर्य प्रसाधन न वापरताही निळ्या कमल पुष्पासारखी मऊ होती. तिने अनेक अपत्यांना जन्म देऊनही तिचे तारुण्य सुलभ देखणेपण कायम राहिले होते. स्त्री सौंदर्याच्या पाचही प्रकारांनी केस, देह, हड्डी, चामडी व तारुण्य यांनी ती आभूषित होती. तिला जैसे भौतिक सौंदर्याचे वरदान लाभलेले होते, तसेच आध्यात्मिक अंतर्दृष्टीतही तिने श्रेष्ठता मिळवलेली होती. विशाखा जेव्हा 15-16 वर्षाची झाली तेव्हा एकदा एक उत्सव साजरा करण्याच्या निमित्ताने नदीवर स्नान करण्यासाठी आपल्या काही दासीसह पायी चालत गेली. त्यावेळी अचानक वर्षा होऊ लागली व सर्व दासी जेवढ्या वेगाने धावता येईल तेवढ्या वेगाने त्या धावू लागल्या. मात्र विशाखा आसरा शोधण्यासाठी एका हालकडे संथ वेगाने धावू लागली. ओल्या कपड्यानिशी धावत ती हालमध्ये शिरली, जिथे काही ब्राह्मण त्यांच्या राजकुमारासाठी सुंदरतेच्या 5 गुणांनी युक्त अशा कुमारी कन्येच्या शोधात निघून त्या हालमध्ये आसऱ्याला थांबले होते. सुसंस्कृत अशी विशाखा शालीनतापूर्वक कुठलीही घाई न करता दुडक्या चालीने हालमध्ये प्रवेश करती झाली. तिचे संपूर्ण कपडे व दागिने पावसाने भिजलेले होते. त्या जिज्ञासू ब्राह्मणांनी तिच्यावर टीका केली.
व इतरांसारखे घाईने धावत न येता हळूहळू आल्यामुळे तिला संपूर्ण भिजावं लागलं, याबद्दल तिला दोष देऊ लागले. हुशार विशाखाने त्या प्रसंगी जे स्वयंस्फूर्तीने सुचलेले विचार त्या ब्राह्मणांना ऐकवले ते अत्यंत प्रभावी ठरले. ती धावली त्यापेक्षाही जलद गतीने ती धावू शकली असती, परंतु तिने जाणून बुजून तसे केले नाही. तिने असे स्पष्ट केले की जो राजा हिऱ्या मोत्यांच्या अलंकारांनी आभूषित आहे त्याला कमर कसून राजदरबाराकडे धावत सुटणे शोभणारे नाही. त्याचप्रमाणे झुलीने सजवलेल्या राजहत्तीलाही तसे धावणे शोभत नाही. असा राजहत्ती कसल्याही परिस्थितीत आपल्या नैसर्गिक अशा डोलानेच चालत राहील. भिक्षूसुद्धा टीकेस पात्र ठरतात जेव्हा ते साधारण गृहस्थाप्रमाणे धावत सुटतात. त्याचप्रमाणे एखाद्या स्त्रीला माणसाप्रमाणे धावताना पाहणे हे गौरवपूर्ण दृश्य नाही. तिथे उपस्थित ब्राह्मण तिच्या चातुर्ययुक्त बोलण्याने अत्यंत प्रभावित व आनंदित झाले. त्यांनी विचार केला की त्यांच्या तरुण धन्यासाठी ती आदर्श पत्नी म्हणून अवश्य शोभेल. त्यांनी हा सुयोग घडून येण्यासाठी विशाखाच्या पित्याकडे प्रस्ताव ठेवला व अशा रीतीने त्या ब्राह्मण मंडळींचा धनी पुण्यवर्धन, जो मिगार नावाच्या अत्यंत श्रीमंत व्यक्तीचा सुपुत्र होता, त्याच्याशी विशाखाचे लग्न ठरले. मात्र मिगार किंवा पुण्यवर्धन त्यावेळी बुद्धांचे अनुयायी झालेले नव्हते. विशाखा व पुण्यवर्धन यांचा विवाह समारंभ अत्यंत थाटामाटाने पार पडला. विवाहप्रसंगी सोन्या चांदीच्या अत्यंत दुर्मिळ व किमती वस्तू आणि भरपूर पैसा अडकासह तिला तिच्या सासरी निरोप देण्यात आला. त्यावेळी तिच्या हुशार पित्याने खालील काही सूचना तिने पाळण्याचे तिला आदेश दिले. त्यातील बघा 9 सूचना आहेत, 9 असे नियम आहेत जे तिच्या वडिलांनी तिला सांगितले सासरी जाताना. पहिला आहे, आतील अग्नी बाहेर घेऊन जाऊ नको, बाहेरील अग्नी आत घेऊन येऊ नको. जे देतात त्यांनाच दे, जे देत नाहीत त्यांना देऊ नको. जो देतो आणि देत नाही अशा दोघांनाही दे. सुखाने बस, सुखाने खा, सुखाने झोप, अग्नी राख आणि घरच्या आदरणीय व्यक्तींचा सन्मान कर. अशा रीतीने हे 9 आदेश तिच्या पित्याने तिला सासरी जाताना दिले.
याचा अर्थ फार सोपा आहे. तो आता प्रत्येकानं तो लावून बघावं, त्याच्यावर चिंतन मनन करावं, एवढी इच्छा आहे. त्रिपिटक साहित्यामध्ये उल्लेख आढळतो की ती 10 भाग्यवान मुलांची व 10 भाग्यवान मुलींची भाग्यवान आई होण्याचे भाग्य तिला लाभले होते. तिला 120 वर्षाचे परिपक्व आयुष्य लाभले होते. अशा तऱ्हेने ही महाउपासिका विशाखा होती. तिने खूप दानी होती. तिचे सासरेही जसे श्रीमंत होते तसेच ती वडिलाकडूनही खूप श्रीमंत होती. त्यामुळे याच्यावरून विचार करा की त्यावेळी समाज किती समृद्ध होता आणि भगवंताच्या धम्मासाठीही लोकांच्या हितासाठीही त्यांनी त्यावेळी धम्माचा प्रसार केला आणि लोकांना शीलात प्रतिष्ठित होण्यासाठी सांगितलं. असा भगवंताचा हा महान धम्म प्रत्येक माणसाने आचरून आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्यावा हीच विनंती. जय भीम. नमो बुद्धाय.